कानामागून आली आणि तिखट झाली असाच काहीसा प्रकार शेवगावात घडलाय. शेवगाव शहरात नगर परिषद अस्तित्वात आली खरी, मात्र प्रशासकीय कामकाजाचा पहिलाच दणका ग्रामस्थांना बसलाय. नगर परिषदेनं पाणीपट्टी करामध्ये पाचशे रुपयांची वाढ करून कर आकारणीला सुरुवात केली आहे. तर प्रशासक नानासाहेब महानवार कार्यालयात हजर राहत नसल्यानं संतप्त सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी नगर परिषद कार्यालयात प्रशासकांच्या खुर्चीला हार घालून ठिय्या आंदोलन केलं. प्रशासक नानासाहेब महानवार यांच्या अनुपस्थितीत ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब डोईफोडे तात्पुरत्या स्वरूपात जबाबदारी सांभाळतात, मात्र कोणतेही अधिकार नसल्यानं प्रशासकीय कामांचे तीन तेरा वाजलेत. त्यामुळे शहरातील नागरिक सुविधांपासून वंचित आहेत. तर अपुरा पाणीपुरवठा होत असताना नगरपालिकेच्या पाणीपट्टी कराच्या पठाणी पद्धतीबद्दल नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
गेली एक महिना पंधरा जुलैला शेवगाव येथे शेवगाव नगर परिषद मंजूर होऊन एक महिना झाला असताना सुद्धा इथं या ठिकाणी महानोर जे आहेत अधिकारी सी ओ हे गेले फक्त एक दिवस या ठिकाणी हजर राहिले. आणि आज जर पाहिलं एक महिना झाला की आमच्या नगर परिषदचा जे दैनंदिन कारभार आहे ते सगळा विस्कळीतपणा झालेला आहे. आणि त्यांनी परस्पर जी हजार रुपये पाणीपट्टी होती ती त्यांनी पंधराशे रुपये या ठिकाणी मनमानी कारभार त्यांनी या ठिकाणी चालू केला आहे. आज शेवगाव शहराला गेली चार चार पाच पाच दिवस पाणी सुटत नाही. पन्नास ठिकाणी आज पन्नास टक्के ठिकाणी पाणी जात नाही. आज शेवगावमध्ये दीडशे ते दोनशे लोकांनी कोटेशन भरून त्यांना नळ कनेक्शन दिलेलं नाही, परंतु हजार रुपयाची पंधराशे रुपये पाणीपट्टी केली, त्याचा आम्ही या ठिकाणी विरोध करतो. आणि आम्ही जनतेला आव्हान करतो की कोणीही पंधराशे रुपये पट्टी या ठिकाणी भरू नये. आणि जर सोमवारी या ठिकाणी महानोर साहेब जर हजर राहिले नाही तर या ठिकाणी या नगर परिषदला कुलूप लावण्यात येणार आहे.
त्यामुळे भाजपाचे जिल्हा परिषद सदस्य अशोक आहुजा, काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर अमोल फडके, मनसेचे तालुकाध्यक्ष गणेश रांधवणे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शहराध्यक्ष दत्तात्रय फुंदे यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी नगरपालिका कार्यालयात ठिय्या देऊन प्रशासक महानवारांच्या खुर्चीला हार घालत कार्यपद्धतीचा धिक्कार केला.
गेल्या महिन्यातील एक वीस एकवीस तारखेला शेवगाव नगर परिषदेचा कार्यभार माननीय महानोर साहेब यांनी या ठिकाणी स्वीकारला. परंतु खऱ्या अर्थानं ज्या शेवगावला अपेक्षा होती का नगरपालिका झाल्यानंतर, नगर परिषद झाल्यानंतर त्या शेवगावचा चेहरा मोहरा बदलेल, शहराचा विकास होईल, या अर्थानं कुठल्याही पद्धतीने या नगरपालिकेचा कारभार सध्या चालू नाही. तसेच या नगर परिषदेला जे मुख्य अधिकारी म्हणून नेमले गेलेले आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत, ते महानवार साहेब या ठिकाणी फक्त चार्ज घेण्यापुरते झाले. त्याच्यानंतर त्यांनी या महानगर या नगरपालिकेला त्यांचं तोंडही दाखवलं नाही. जर येत्या दोन तीन दिवसात ते या ठिकाणी आले नाहीत तर या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पार्टी व काँग्रेस यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल. महानवार या ठिकाणी नसल्यामुळं अनेक प्रशासकीय कामं, त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत.
याबाबत शहरातील नागरिकांनी वाढीव पाणीपट्टी कराचा भरणा करू नये असं आवाहन अशोक आहुजा यांनी केलंय. तर प्रशासक महानवार कार्यालयात हजर न राहिल्यास नगरपालिकेला टाळे ठोकण्याचा इशाराही देण्यात आलाय. या आंदोलनामध्ये सुनील रासने, सतीश मगर, रवींद्र सुरवसे, गणेश गर्जे, दिगंबर काथवटे, अमोल पालवे, संतोष भुजबळ यांसह सर्वपक्षीय कार्यकर्ते सहभागी झाले होते. sandip dehadray सह अलीम शेख, सी चोवीस तास, शेवगाव.